दिनांक 9 एप्रिल 2025 बुधवार रोजी सकाळी 8 वाजून 1 मिनिटांनी जयकिरण प्रभाजी न्यू इंग्लिश मिडीयम स्कूल, पाचोरा येथे सामूहिक विश्वशांतीसाठी सामूहिक नवकार महामंत्र प्रार्थना 108 वेळा घेण्यात आली. हा नवकार विश्वशांती मंत्र 108 देशात एकाच वेळी लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून विश्वात शांती, एकता निर्माण व्हावी, त्यासाठी हा नवकार महामंत्र माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. हा नवकार महामंत्र का पठण केला जातो, त्याचे महत्त्व काय आहे, हे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या भाषणातून विस्तृतपणे सांगितले. जर रजिस्ट्रेशनद्वारे संख्या वाढली तर 9 एप्रिल हा दिवस नवकार दिवस म्हणून साजरा करण्यात येईल. यावेळी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी भारतवासीयांना 9 संकल्प करण्यास सांगितले. पहिला संकल्प पाणी वाचवा, दुसरा संकल्प एक झाड आईच्या नावाने लावा, तिसरा संकल्प स्वच्छता, चौथा संकल्प वोकल फॉर लोकल, पाचवा संकल्प देवदर्शन, सहावा संकल्प नॅचरल फार्मिंगचा स्वीकार करणे, सातवा संकल्प हेल्दी लाईफस्टाईल, आठवा संकल्प योगा आणि खेळ हे जीवनात आणणे आणि नववा संकल्प गरिबांची मदत करणे. हे 9 संकल्प भारतवासीयांना करण्यास सांगितले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री दिनेशजी बोथरा, उपाध्यक्ष श्री गिरीशजी कुलकर्णी, भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष राजेश जैन व महिला अध्यक्षा हर्षा संघवी उपस्थित होते. सचिव श्री जीवनजी जैन, सहसचिव श्री संजयजी बडोला, खजिनदार श्री जगदीशजी खिलोशिया, school committee chairman Shri Lalchandji Keswani, school committee सचिव श्री रितेशजी ललवाणी, संचालक श्री संजयजी चोरडिया, श्री गुलाबजी राठोड, श्री प्रभुलालजी शर्मा, श्री गोपालजी पटवारी, सौ प्रीतीजी जैन, श्री महेंद्र कुमारजी हिरण, श्री अशोक कुमारजी मोर, श्री शेखर कुमारजी धाडीवाल यांच्या आदेशाने तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील व CEO Atul Chitte sir यांच्या मार्गदर्शनाखाली निर्मला पाटील, प्रतिभा मोरे, रुपाली जाधव, प्रीती शर्मा, शीतल तिवारी, दीपिका रणदिवे, योगिता शेंडे, पूजा पाटील, ज्योती बडगुजर, कविता जोशी, रुपाली देवरे, भाग्यश्री ब्राह्मणकर, विद्या थेपडे, शीतल महाजन, स्मिता देशमुख, हरिप्रिया नम्र, किशोरी साळुंखे, वाल्मिकी शिंदे, किरण बोरसे, संगीता पाटकरी, पूजा अहिरे, पूनम कुमावत, शालिनी महाजन, कल्पना बोरसे, निवृत्ती तांदळे, संजय सोनजे, संदीप परदेशी, कृष्णा शिरसाट, आनंद दायमा, मनोज बडगुजर, शिवाजी ब्राह्मणे, अलका बडगुजर, अश्विनी पाटील, सुनीता शिंपी, मनीषा पाटील, शिवाजी पाटील, विकास मोरे सर्वांच्या उपस्थितीत नवकार महामंत्राचा कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात पार पडला.